Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Satara Lok Sabha मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात हाय व्होल्टेज ड्रामा सुरू असतानाच साताऱ्यातून भाजप पक्षाकडून udayanraje bhosale आणि महाविकास आघाडीचे उमेदवार shashikant shinde यांच्या या दोन्हीही उमेदवारांमध्ये सध्या रंगतदार सामना जनतेला पाहावयास मिळतोय. सातारा जिल्ह्यातील 40 डिग्रीपेक्षा जास्त तापमान सध्या असलं तरी मात्र राजकीय तापमान त्याच्यापेक्षा डबल वाढलेलं आहे आणि यातच जनता नेमकी कोणाच्या बरोबर आहे, कोणाच्या विचाराचा खासदार दिल्लीमध्ये जाणार, यात आपण थेट जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. udayanraje bhosale, shashikant shinde आज समोरासमोर उभे आहेत. तुमच्या मनातला खासदार कोणाने कोणाला दिल्लीला पाठवणार?
आता आमच्या मनातलं म्हणजे आमचा पक्ष भाजप आहे, त्यामुळे आम्हाला वाटतं की उदयन महाराज दिल्लीला जावेत.
बर,
मग तू मतदाराचा काय कौल आहे, जिल्ह्याचा कौल आहे म्हणजे काय आम्ही तर काय सांगू शकत नाही.
काय तुमचं म्हणणं? दिल्ली
आम्हाला वाटतंय की आमचा पक्ष भाजप आहे, भाजप आलं पाहिजे.
हां,
पण मागच्या इलेक्शन 3-4 मध्ये आलंच नाही भाजप, तर आता कसं यायला असं?
शिंदे आज समोरासमोर आहेत.
udayanraje bhosale यावेळेस असं आमची इच्छा आहे.
इच्छा आहे म्हणजे साताऱ्यातला खासदार दिल्लीला कोणाला पाठवणार?
udayanraje bhosale.
उदयनराजे भोसलेंना पाठवणार. कोणाला पाठवणार?
udayanraje Bhosale.
उदयनराजेंना पाठवणार. का पाठवणार?
कारण ते राहिलेत मागं आणि पहिले शशिकांत त्यांनी जावलीचं वाटोळं केलं, परत आता कोरेगावचं झालं जिल्ह्याचं.
हां हां हां
मग हे जय आणि वीरूची जोडी आहे, शिवेंद्र महाराज आणि udayanraje, आणि आता गब्बर सिंग आहे त्यांच्या विरोधात.
हां,
बघू पुढं
म्हणजे जय वीरूच्या विरोधात shashikant shinde गब्बर सिंग आहे, त्याच्यामुळे गब्बर सिंगला पाठवणार नाही.
गब्बर सिंग हे आता बघू आता पुढं. नाही, हे शोले आहे.
नक्की काय सांगाल?
shashikant shinde साहेबांनी सगळ्यांची.
बर, तुमचा मनातला खासदार दिल्लीतला तो shashikant shinde आहे, का वाटतंय शशिकांत शिंदेच जावं असं?
हां, shashikant shinde साहेब खेडेगावात जाऊन कामं करतात.
बर
udayanraje bhosale खेडेगावातली कामं करत नाहीत.
बर, मग तुम्हाला असं वाटतंय दिल्लीला shashikant shinde?
shashikant shinde साहेब जावं.
काय सांगताय दादा,
स्टेटमेंट बरोबर आहे. शशिकांत शिंदे, shashikant shinde तळागाळातला कार्यकर्ता आहे.
तुमचं स्टेटमेंट का? होय होय, काय सांगाल दादा? shashikant shinde का? का shashikant shinde का?
पुढे चला, एक साधारण माणूस आहे आणि सगळ्यांना समजून मिळून मिसळून राहणार आहे.
बर, होय, म्हणून तुम्हाला shashikant shinde जावं असं वाटतंय. शिंदे साहेब वाटतायत? कोण वाटतंय? काय सांगाल आज udayanraje bhosale, shashikant shinde, जोरदार हाय व्होल्टेजचा ड्रामा सुरू आहे. तुम्ही आज या ठिकाणी बाजारात बसलेला आहात, लोकांच्या मनातला कौल काय आहे?
काय जो चांगलं काम करेल त्यांना जावं, अशी आपली इच्छा आहे.
तुमच्या मनातला नेमकं चांगलं काम करणारा नेमका कोण आहे?
दोन्ही बी नेते काम करणारेच आहेत आमच्यासाठी.
आता दोन्ही बी परस्पराच्या विरोधात उभे राहिलेत ना, एकीकडे शरद पवार, एकीकडे नरेंद्र मोदी. महाराजांची सुपारी दिल्लीला पाठवणार. नक्कीच आपल्या shashikant shinde, udayanraje.
काय सांगाल udayanraje?
हा,
udayanraje.
udayanraje जावं असं दिल्लीला वाटतंय तुम्हाला?
उद्या दिल्लीला वाटतंय.
ओके ओके, का कारण का?
ओके. त्यांचं काम चांगलं आहे बस, बाकी काही नाही.
नक्की. सध्या साताऱ्यामध्ये दोन्ही पद्धतीने उमेदवार हाय व्होल्टेज ड्रामा आहे, तुल्यबळ उमेदवार आहेत shashikant shinde, udayanraje. काय कुठला खासदार दिल्लीला पाठवणार तुमच्या मनातला?
कुठलं काय जाईना, आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मालाला दर पाहिजे. कुठलं गेलं तरी आम्हाला काही फरक
तरी पण करावं लागेल, कुठला तरी माणूस पाठवावा लागणार.
करावं लागणारच, पण आमच्या मालाला दर आहे का अजिबात तरी कुठल्याच?
मग udayanraje तुमच्या मालाला दर नक्की देतील, मग ते पाठवायचे तर udayanraje
हा, चालतंय की, जे दर देतील त्यांनाच पाठवणार आम्ही.
का shashikant shinde?
shashikant shinde.
काय सांगाल आजी? इलेक्शन जोरदार आता रंगतदार आले, udayanraje shashikant shinde एकमेकाच्या समोर उभे आहेत. कोण वाटतंय तुम्हाला दिल्लीत जावं? तरी पण तुमच्या मते काय? शरद पवार एकीकडे आहेत, एकीकडे नरेंद्र मोदी आहेत, कुठल्या पक्षाचा उमेदवार वर गेला पाहिजे?
तसं नाही मी सांगू शकत.
आपला माणूस
पुढे गेला पाहिजे दिल्लीमध्ये.
दिल्लीला. आता udayanraje बी आपले आहेत, shashikant shinde बी तुमचेच आहेत,
हो, सगळे आपलेच आहेत. मी काय सांगितलं की नाव कोणाचं घेणार नाही, फक्त आपला माणूस गेला पाहिजे.
कोण गेलं पाहिजे? तुम्हाला असं वाटतंय कोण की? बरं मी काय म्हणतो, एकीकडे शरद पवार आहेत, एकीकडे नरेंद्र मोदी आहेत, कुठल्या उमेदवार वाटतोय तुम्हाला, कुठल्या पक्षाचा उमेदवार वाटतोय की तो वर जाऊ शकतो दिल्लीला?
फक्त आपला माणूस. मी सांगितलं, मी पक्षबिक्ष काही नाव नाही घेत आहे.
नमस्कार नमस्कार. आज बाजार घ्यायला आलाय. बाजार घेता घेता 7 तारखेला मतदान आहे. shashikant shinde, udayanraje bhosale आज ताकदीने एकामेकाच्या समोर उभे आहेत. तुमच्या मनातला खासदार कोण आहे जो दिल्लीला पाठवणार तुम्ही?
छत्रपती
udayanraje bhosale.
udayanraje.
का असं वाटतंय तुम्हाला त्यांना पाठवावं असं?
पर्यायच नाही,
उदयनराजेंशिवाय पर्याय नाही.
पर्यायच नाही. भाजपशिवाय पर्याय नाही देशालाच.
इकडे सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार रंगतदार सामना सुरू आहे. तुमच्या मनातला खासदार कोण जो दिल्लीला तुम्ही पाठवणार?
आम्ही माननीय shashikant shinde साहेबांनी दिल्लीला पाठवणार, कारण की ते भ्रष्टाचारी नाहीत.
का? त्यांच्यावर तर आरोप झालेत, घोटाळा केलेत तर.
आरोप झाले ते मुद्दाम केलेले आहेत. हा,
बरं, मग ते आरोप त्यांनी केलेले नाहीत.
केलेले नाहीत.
बरं, मग तुम्ही कुठल्या ह्याच्यावर सांगताय ठाम?
ठाम आम्ही सांगतो शरदचंद्र पवार साहेब यांच्या विश्वास ठेवून.
काय सांगाल तुमच्या मनातला खासदार नेमका कुठला दिल्लीला पाठवणार तुम्ही?
shashikant shinde.
नारा दिलाय 400 खासदार.
400 पार हे त्यांचा झाला नारा. आम्ही दिलं तर तुमचं 400 पार होणार आहे.
एकंदरीत तुमच्या मनातला खासदार दिल्लीला कोणा?
शशिकांत शिंदेच. तुतारी वाजलीच पाहिजे, तुतारी वाजलीच पाहिजे.
एकंदरीतच सातारा जिल्ह्यातल्या आठवडा बाजारमध्ये, की ज्याच आठवडा बाजारमध्ये सर्व शेतकरी, कष्टकरी आणि ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात येत असतात, त्यांच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या उघडपणे बोलून दाखवत असतात. कारण शेतकरी राजा हा खुल्या मनाचा माणूस असतो, तो कुठल्याही मनात काही ठेवत नाही. त्यामुळे 7 तारखेला ज्या satara lok sabha मतदारसंघामध्ये होणारा जे मतदान आहे आणि साताऱ्यातल्या मनातला खासदार नेमका दिल्लीला कोण जाणार याबाबत मात्र पब्लिक है ये सब जानती है अशा पद्धतीचं वातावरण सध्या साताऱ्यात निर्माण झालेलं आहे. वेगवेगळ्या विभिन्न प्रतिक्रिया देत असतानाच साताऱ्यातला मनातला खासदार कोण हे जनतेने मात्र उघडपणे बोलून दाखवलेलं आहे. कॅमेरामन जुबैरसह इम्तियाज मुजावर, Mumbai Tak.